शहापूर तालुक्यातील तानसा धरण ओव्हरफ्लो होण्याची शक्यता, तुळशी धरण शंभर टक्के भरले. ठाणे जिल्ह्यातील सात धरण त्रेपन्न टक्क्यांनी भरले. ठाणे जिल्ह्यातील सातही धरण काल दिनांक तेवीस जुलै रोजी त्रेपन्न पॉईंट बारा टक्क्यांनी भरले असून शहापूर तालुक्यातील तानसा धरण हे येत्या काही तासातच ओव्हरफ्लो होणार असून तुळशी धरण शंभर टक्के भरले असल्याची अधिकृत माहिती संबंधित यंत्रणेकडून मिळाली आहे. ठाणे जिल्ह्यात तानसा, भातसा, अप्पर वैतरणा, मध्य वैतरणा, मोडकसागर, तुळशी, विहार अशा सात मोठाल्या जलाशयांचा समावेश होतो. या धरणातील पाणी ठाणे, मुंबईसारख्या शहरांची तहान भागविण्यासाठी तसेच शेती सिंचनासाठी केला जातो. गेल्या काही दिवसात शहापूर तालुक्यातील तसेच इतर धरण क्षेत्रात मुसळधार पर्जन्यवृष्टी झाल्याने तुळशी धरण काल तेवीस जुलै रोजी शंभर टक्के भरले असून तालुक्यातील तानसा धरण एक्क्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के एवढे भरले असून काही तासातच तानसा धरण आपली पातळी ओलांडणार असल्याची समाधानकारक माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. ठाणे जिल्ह्यातील सातही धरण कालच्या तारखेला सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्रेपन्न पॉईंट बारा टक्क्यांनी भरली असून मागील वर्षी देखील तेवीस जुलैला ही सातही धरण पन्नास पॉईंट अठरा टक्के एवढी भरली होती. आज मितीस जिल्ह्यातील भातसा धरण बावन्न पॉईंट साठ टक्क्यांनी भरले आहे. मध्य वैतरणा सत्तेचाळीस पॉईंट तीन टक्के, मोडकसागर पंच्याहत्तर पॉईंट सेहेचाळीस टक्के, अप्पर वैतरणा अठ्ठ्याऐंशी पॉईंट त्रेचाळीस टक्के, विहार पंच्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, तुळशी धरण शंभर टक्के भरले आहे. तर तानसा धरण एक्क्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के एवढे भरले असून काही कालावधीतच हे धरण भरणार आहे. या सर्व धरणांची टक्केवारी त्रेपन्न पॉईंट बारा एवढी असून समाधान व्यक्त होत आहे.